नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. सावळीची जणू सावली या मालिकेच्या 18 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. आता इकडे ज्या वेळेस सावली आणि अमृता वहिनी मार्केटमध्ये भाजी घेण्यासाठी आलेले असतात आणि त्याच वेळेस इकडे सावलीच्या बाबावर जो काही हल्ला झालेला असतो तो हल्ला सावली बघते आणि त्याच जा विचारण्यासाठी त्या व्यक्तीकडे जाते. तेव्हा ती व्यक्ती आपल्या सावलीला खूप काही धमकावत असते आणि त्याच वेळी सावली त्या व्यक्तीला खूप काही बोलत असते. तेवढ्यात आता तो व्यक्ती बोलतो की अरे बघता काय, या मुलीला मारा, असे म्हणत तो व्यक्ती स्वतः सावलीला मारण्यासाठी हात उचलतो. तेवढ्यातच आपला सारंग तेथे येतो. सारंग तेथे येऊन त्या व्यक्तीचा हात घट्ट पकडतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा व्यक्ती आपल्या साथीदारांना सांगतो की अरे बघता काय, धरा यांना. त्यावेळेस आता त्या व्यक्तीची जी काही माणसे असतात ते आपल्या सारंगवर हल्ला करू लागतात, सारंगला मारू लागतात. तेवढ्यात आता सारंगसुद्धा खूप ताकद लावून त्या माणसाशी झटत असतो, त्यांना मारत असतो. याच वेळेस मित्रांनो, सारंग हा आता या गुंडानंतर बेदम चोप देत असतो आणि त्याच वेळेस सारंग आता सावलीला थोडंसं खुणावतो आणि त्याला जवळ बोलावतो. सावली पटकन सारंगच्या जवळ येते आणि सारंगच्या मिठीमध्ये पडते. तेव्हा सारंग आपल्या सावलीला मिठीमध्ये घेऊन त्या गुंडांना सारंग खूप काही चोपत असतो. तर मित्रांनो बघा, विठ्ठलाची या सावलीला सारंगच्या मिठीमध्ये घेण्याची सुद्धा खूप मोठा चमत्कार दाखवला आहे. तर मित्रांनो, यापुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग आपल्याला सर्वात आधी पाहता येतील. तोपर्यंत धन्यवाद. पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल.